बुद्धगयेचं आमचं आंदोलन सुरू आहे. त्याचं कारण असं की बुद्धगयेच्या व्यवस्थापन बोर्डावर बुद्धिस्ट असायला पाहिजेत हे आमच्या समाजाचं मत आहे,
ऐकतोय ऐकतोय.
हम्म
पण ते बुद्धिस्ट अर्धे आहेत आणि अर्धे बाकीच्या समाजाचे, हिंदू समाजाचे किंवा इतर
हा,
हिंदू नाही, ब्राह्मण आहेत,
समाजाचे लोक आहेत.
हम्म
ब्राह्मण. राजू वाघमारेजी ब्राह्मण आहेत, ब्राह्मण.
म्हणून आमच्या समाजाचे लोक पण तेच म्हणतायत की बुद्धगयेवर सगळे जे बुद्धिस्ट असायला पाहिजेत हे आंदोलन सुरू आहे.
हम्म हम्म
हे जमिनीच्या बाबतीत नाही, कारण ती
करेक्ट,
तुमचा पक्ष कोणाच्या
पूर्ण जी
बरोबर.
समर्थनात आहे?
पद्धत आहे, कारण ते जे
विलास
महाबोधी महाविहार
कर्मकांड करतायत ते
विलास विलास
भोगती
मग ते म्हणतात की
विलास विलास
आंदोलनाच्या
ऐकून घ्या हो,
वक
विलास
ऐकून घ्या,
समर्थनात आहेत का राजू
विलास
ऐकून घ्या ना
वाघमारेजी?
विलास
जरा, अहो ऐकून तर
येतो.
सांगा,
घ्या.
विलास
हा सुमन अलीजी ऐका, येतो
जे बुद्धिस्ट
विलास
तुमचं समर्थन सांगा.
तुमचं.
हे बघा, हे दोघंही फसलेत आता.
बुद्धिस्ट बुद्धिस्ट समाजाचे लोक तिथे पाहिजेत, कारण इतर समाजाचे
आता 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 हे दोघंही फसलेत, आता हे दोघंही फसलेत. बघा, बोधी
बरं थांबा ना
लोक
गयेला बोध
जयेश, येतो ना, मला कळतंय, थांबा थांबा.
इतर इतर
हा
हे दोघंही फसलेत, हे दोघंही फसलेत विलासजी आता.
समाजाचे लोक जे कर्मकांड त्या बुद्धगयेला करतात ते बुद्धिस्ट समाजामध्ये केली जात नाहीत आणि त्या धर्तीवर आमचे जमिनीच्या बाबतीत आक्षेप नाहीत.
हा हा, त्या
आमचा आक्षेप काय आहे की बौद्धगयाला बुद्धिस्ट समाजाप्रमाणे सगळ्या चालीरीती झाल्या पाहिजेत, तिकडे
एक मिनिट थांबा. हा,
यालाच म्हणतात राजू वाघमारेजी कलम सव्वीस, यालाच म्हणतात
हिंदूंचं कर्मकांड होता कामा नये ह्या अपेक्षा आहेत, जमिनीच्या
म्हणजे काय?
धार्मिक बाबीचा
नाही,
बाबतीत नाही.
संस्थाचा
ट्रस्टच्या संदर्भात
आणि
व्यवस्थापनाचा
पण आहे ना.
ट्रस्टच्या, ऐका, ट्रस्टच्या संदर्भात
अधिकार, यालाच म्हणतात कलम सव्वीस.
हा
ते लोक बदलायला पाहिजेत, पण जमिनीचा जो व्यवहार आहे वक्फ बोर्डाचा धार्मिक व्यवहार होत नाही, कारण वक्फ बोर्डाचं कंप्लीट
अहो सर.
चला
हे धार्मिक होत नाही,
ठीक आहे, बर
चला, तुमच्या
हे
बर बर चल.
पक्षाकडून सांगा.
सामाजिक होतं.
आम्ही.